राहण्याची जागा मुंबई, मीरा भाईंदर. दोन मित्र, एक वर्षापासूनचं प्लॅनिंग. गणपतीपुळे जाऊ, आरेवारेच्या बीचवर बसू, सुखानं जर राहू. एकाचा व्यवसाय बेकरीचा, एक सर्व्हिस करणार आहे. दोन मित्र, घनिष्ठ मैत्री तीस वर्षाची. एकाचं नाव सलीम, दुसऱ्याचं नाव सुखविंदर. स्टोरी शिकवण्यासारखं आहे काहीतरी आणि आपण ते शिकलं पाहिजे road safety च्या हिशोबाने आणि देशाच्या हिशोबाने. चला पाहूया पुढं काय घडतं. या रस्त्याबद्दल मी खूप व्हिडिओ बनवले, खूप म्हणजे खूपच झाले. कमीत कमी दहा पंधरा व्हिडिओ मी अपलोड केले आहेत, फेसबुकवर जास्त, यूट्यूबवर कमी. आणि हा भाग अपघाताचाच आहे. शिंदे आंबेलीपासून ते तुरळपर्यंत रस्ता. आता ही गाडी पहा कुठं गेल्या ती, आणि मग तुम्ही ठरवा की हा काय रस्ता अपघाताचा आहे का. इथं वळण नाही आहे, इथं काहीच नाही आहे, तरीही अपघात होतात. आणि वार्षिक सरासरी वीस पंचवीस अपघात या रस्त्यावरती होतातच. आता इथं रमलर स्ट्रीपची बहुतेक गरज आहे. गाडी दिसली का तुम्हाला? बघा, काढ. हा बार गाडीच्या आत घुसून सलीमभाईपर्यंत पोचला आहे. मी दाखवायचा प्रयत्न केला असता तुम्हाला, खरं तुम्ही अंदाज काढा. आता हा जो आम्ही बाहेर काढायला लागलो बार, हा कितपत आत गेला आहे पहा. गाडीच्या अवस्थेवरून काय झालं असेल आणि किती स्पीड असेल तो भाग वेगळा, पण हा रस्ताच अपघाताचा आहे, कारण इथं कायम रस्त्यावर अपघात होत असतो. आणि ह्याच्यावरती मी पुष्कळ व्हिडिओ अपलोड केले आहेत की ह्या रस्त्याला काहीतरी रमलर स्ट्रीप केलं पाहिजे किंवा बोर्ड लावले पाहिजेत. खूप अपघात होतात इथं. आता गाडी बाहेर काढतो आणि पुढची तुम्हाला सगळी सविस्तर माहिती देतो की काय झाले आणि कशामुळे झालं असेल, तो आपण तर्क लावायचा. हम्म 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 केवढा मोठा तो बार आतमध्ये गेला होता. आता आतली प्रत्यक्ष परिस्थिती पहा तुम्ही. सलीमभाई चालवत होते गाडी. सलीमभाईची सीट कुठं केल्या पहा. हे सगळं दाखवणं चांगली गोष्ट नाही आहे, पण सेफ्टीसाठी आपण आता चर्चा करू याच्यावरती की मारुतीच्या गाड्यांच्या काय सेफ्टी आहेत.
आणि कितपत माणसानं सावध राहिलं पाहिजे गाडी चालवताना, कारण आपल्या पाठीमागं कुटुंब असतं. आणि मग आपण बोलू आपल्या देशाबद्दल, ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे. गाडी काढून झालेली आहे बाहेर, आता ही जाईल पोलीस स्टेशनला, तिथून मग गाडी आर टी ओ तपासणी होऊन जाईल ratnagiri जागृत मोटर्सला, तिथून पुढे मग क्लेमची प्रक्रिया सुरू होईल. एअरबॅग फुटूनही जर एखादा माणूस दगावतो म्हणजे फार मोठा अपघात होता. आता याच्यामध्ये आपण काय शिकायचं आहे की गाडी चालवताना कितीही एक्सपर्ट आपण असलो तरी अति आत्मविश्वास माणसामध्ये नसला पाहिजे. रस्ता एकदम सरळ आहे, प्लेन आहे, तरीही या रोडवर अपघात वारंवार होतात. त्यासाठी सरकारनं रम्बलर स्ट्रीप लावले पाहिजेत, एखादी सूचना फलक लावले पाहिजेत, किंवा मग आमचा खराब रस्ता होता तसंच आम्हाला करून द्या, काही अडचण नाही आहे. आणि मारुतीच्या बाबतीत मी आता बोललोच तुमच्याशी की गाड्या घेताना जीव अगोदर महत्त्वाचा आहे, मग गाड्या महत्त्वाच्या आहेत. चला आता भारताबद्दल बोलूया आपण. चर्चा दोन गोष्टींची, वाहकाचा वाहकाचा ताबा सुटला, काय झालं माहीत नाही. सर्वप्रथम सलीमभाईंसाठी भावपूर्ण श्रद्धांजली की ते आज आपल्यामध्ये नाही आहेत आणि त्यांच्यासोबतच ते सत्य निघून गेलं की अपघात कसा झाला. बरं, ही दोन मित्र जे होतीत ना, ती एक वर्षापासून प्लॅनिंग करत होती गणपतीपुळेला जायचा. रस्त्यामध्ये मित्र सांगतोय की आपण अलिबागला जाऊया, सुखविंदर भाई. तर ते म्हणले नाही, आता आपण गणपतीपुळेला जाऊ. म्हटले कशाला आठ तासाचा रस्ता आपण पार करायचा, आपण अलिबागला जाऊ, बीचवर बसू. सलीम भाई म्हटले नाही, आपण जायचंच. अक्षरशः सुखविंदर भाई स्टार्ट टू एंड जोपर्यंत माझ्यासोबत होते ना, अक्षरशः कंटिन्यू रडत होते आणि माझ्याही डोळ्यात पाणी आलं. मला म्हटले सलीम भाईंच्या मुलीचं लग्न आहे पुढच्या महिन्यात आणि माझं आता हिंमत होईना की मी तिथं कसा जाऊ आणि काय फेस कसा करू. बघा, एक अपघात झाला की आपण दशकभर मागे येतो, एक दशक, आणि एक कुटुंब उद्ध्वस्त होतं. बाबांनो, गाड्या हळू चालवा. आता दुसरा मुद्दा आपण चर्चेचा की मारुतीच्या गाड्या खरोखर सेफ आहेत का? brezzaसारख्या गाडीमध्ये एवढा जर बार आतमध्ये जातोय तर मग विचार करण्यासाठी गोष्ट आहे ना. मग आपण पैसे वाचवण्यासाठी सुरक्षेशी तडजोड करूया का? का करतात लोक? करू नये. आज मन खिन्न झाले, बघू.